तर मुंबईकडे मराठ्यांचा मोर्चा निघालाय. सरकार तुमच्या खुर्च्या सांभाळा असा इशारा देत कोल्हापुरातील मराठा कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. दरम्यान एक महत्त्वाची बातमी येते मावळमधून. लोणावळ्यातील जरांगे पाटील यांच्या मुक्कामाच्या ठिकाणाची दृश्य समोर आली आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्यभरातून मराठा एकवटले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काही तासांत लोणावळ्यात मुक्कामाला येणार आहे. या मोर्चाची तयारी मावळ तालुका सकल मराठा संघानं पूर्ण केली आहे. जरांगे पाटील यांची विराट सभा इथंच होणार आहे. या मैदानानं 15 किलोमीटरचा रस्ता व्यापलाय. शेकडो एकर जमीन याच्यासाठी वापरण्यात आलेली आहे. ड्रोननं या भव्य मैदानाची ही दृश्य टिपण्यात आलेली आहेत.